Welcome back to my channel. Good morning. तर इथं माझी सकाळची धावपळ सुरू आहे. आज आरव दादा एकटा स्कूलला जाणार आहे, त्याच्यामुळे त्याच्यासाठी बनवली होती बेसनची पोळी आणि चपाती बनवायची चालू होती. फ्लावर मटरची भाजी बनवायची म्हणून फ्लावर मस्त असा भाजून घेतला होता. तर बाकी तुम्हाला पाहायला भेटेलच. तर आज कारल्याची रेसिपीसुद्धा दाखवणार आहे, तर व्लॉग आपला शेवटपर्यंत पाहत राहा.
तू कुठे चालले? दादाला सोडायला. <laughs> बघू, आंघोळ नाही केली <laughs> तरी मेकअप शेकअप चाललाय व्हय. बघू इकडं पटकन वरती बघ. हाय, <laughs> उठ बघू बघू. आहा, दादाला सोडायला चालली वय. बर बर, ये जाऊ ना. हा, एकच घातले.
तर इथं आता मी फ्लावरची भाजी बनवायची त्याच्या तयारीला लागले होते. तर मसाला वगैरे भाजून झाला होता, म्हणलं पटकन फ्लावरची भाजी टाकू आणि मग नंतर मला चपाती बनवायची होती.
थांब म्हणतात ना, टाइम आहे ना अजून.
मग एवढं लवकर येते बस, एवढं लवकर उशिरा बसला, थांब अजून. खेळायचंच नाही तिथं.
तर ह्याची काय रेसिपी शूट केली नव्हती, म्हणजे माझं रेग्युलर आपलं सकाळचं रुटीन चालू होतं, त्याच्यामुळे घाई गडबडीत नाही शूट घेतलं प्रॉपर.
बाय. ओ काय दादाला खाल्ले की दादानं?
काय
तिला वाटलं तू जेवण करायचं म्हणजे अजून उशीर होईल तुला. दे तिला रे बदाम.
चला, आरव तर गेला स्कूलला, पण आस्था पण गेले पुढं बसून गाडीवरती, कारण तिथं गेल्यानंतर बस येईपर्यंत थोडा टाईम असतो, तर बाकीची मुलं वगैरे तिथं खेळतात म्हणून ती गेलेली. सकाळची थोडी जरा जास्त धावपळ असते. आणि आता तुम्ही बघितलं की आरव गेला आहे स्कूलला, तर मामा आणि आस्था परत रिटर्न येतील तोपर्यंत म्हटलं चपाती अगोदर बनवून घेऊया. फ्लावर मटर तर बनवलाच होता, पण दुसरी म्हणजे तुमची खूप रिक्वेस्टेड रेसिपी आज मला बनवायची होती, ती म्हणजे कारल्याची भाजी. तर म्हटलं अगोदर चपाती भाकरी बनवून घेऊया आणि सगळ्यात लास्टला कारल्याची भाजी करूया, कारण कारल्याची भाजी थोडंसं म्हणजे गरम आहे तोपर्यंत खायला मजा येत नाही थंड झाल्याशिवाय, म्हणून म्हटलं सगळं आवरून मग निवांतच बनवूया. तर चपाती बनवून घेतली, पटकन भाकरीलाही लागले. आत्तींना आणि माझ्यापुरती भाकरी बनवायची होती, त्याच्यामुळे म्हटलं चला दोन भाकरी बनवायच्या होत्या, तर थोडंसं पीठ जास्त झालं म्हणून म्हटलं तीन बनवूया. आणि मग काय आता भाकरी झाले की लगेच मग कारलं बनवून घ्यायचं. तर तुम्ही कुठे स्किप न करता व्हिडिओ पहा, तुम्हालाही खूप आवडेल कारल्याची रेसिपी, कारण कसलंसुद्धा अजिबात कडू होत नाही आहे. तर चला तर मग बघू.
तर इथं तुम्ही बघू शकताय बघा, मोठी 3 साईजची मी कारली घेतली होती आणि अशी एकदम पातळ पातळ कट केलेले आहेत. आणि ह्याच्यामध्ये ना मी मोठे 2 चमचे नमक घातले आणि मोठे 2 चमचे मी हळद घातले. तर ते छान असं हातानं मिक्स करायचं. आणि कारलं बनवायचं असेल ना तर उद्या बनवणार असेल तर आदल्या दिवशी संध्याकाळीच ही प्रोसेस करून ठेवायची. तर इथं बघा नमक आणि हळद लावून असं व्यवस्थित पूर्ण मिक्स करायचं आणि त्याच्यावरती झाकण बंद करून रात्री मी किचन कट्ट्यावर ठेवून दिलं, असंच मॅरिनेट होईल म्हणतं सकाळपर्यंत म्हणून. तर सकाळी उठल्या उठल्या काय केलं की मी ह्याच्यामध्ये पाणी सोडलं. इथं बघू शकता हे बघा, तर माझा स्वयंपाक होईपर्यंत हे ह्याच्यामध्ये पाणी असंच होतं. तर तासभर तरी ठेवायचं, म्हणजे त्याचा कडवटपणा सगळा अंश निघून जातो. आणि इथं बघू शकता हे बघा, 2-3 वेळा पाणी मी त्यातलं बदललं आणि कारलं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे बघा. तर आता ह्याच्यासाठी काय काय साहित्य घेतले बघा. इथं मी कांदे घेतलेत, एक 6-7 कांदे होते, छोट्या साईजचे होते, उभे कट करून घेतलेले. तर इथं कोथिंबीर घेतलेले, खोबरं, लसूण आणि ही कोथिंबीर बारीक केलेली ही याच्यामध्ये. तर इथं हिरवी मिरची मी चिरून घेतलेले भरपूर, लसूण घेतलेला आहे, कढीपत्ता घेतलेला आहे. तर चला मग आता बनवूया आपण. तर इथं कढई आपली छान मस्त गरम झालेली आहे. त्याच्यानंतर मी इथं तेल घातलेलं आहे. तेल आपल्याला भरपूर घ्यायचं आहे आणि तेल छान कडकडीत तापलं की त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचे जिरं घातलेलं आहे, थोडीशी हिंग पावडर टाकलेले. त्याच्यानंतर मी इथं घालते कढीपत्ता. कढीपत्ता छान तडतडला की त्याच्यामध्ये घालते हिरवी मिरची, भरपूर अशी घेतलेली. तिखट तुम्हाला कमी जास्त किती हवं तेवढं तुम्ही मिरची ॲड करू शकताय. आणि दुसरं म्हणजे की आपला घरगुती जो इसूर असतो तो घातल्यावरती सुद्धा कारलं खूप छान बनतं. तर कधी मी हिरवी मिरची घालते, कधी घरगुती आपला इसूर घालते तिखट, त्याच्यामुळे तसंही तुम्ही ट्राय करून बघा. तर मिरची थोडीशी अर्धवट भाजली, त्याच्यानंतर मी इथं घातलेला आहे कांदा. तर कांदाही असा छान मस्त सॉफ्ट झालेला आहे. तर त्याच्यामध्ये घालते मी थोडासा हा लसूण बारीक केलेला. तर कांदा तुम्ही चौकोनी आपण जसा कट करतो तसाही केला तर चालेल, माझ्याकडे छोटा छोटा होता त्याच्यामुळे मी असा उभाच कट केलेला आहे. तर इथं घातलेलं आहे मी 1 चमचा हळद घातलेले, एक 1.5 चमचा धनिया पावडर घातले आणि एक चमचा मी इथं जे आपण जिरं भाजून बारीक केलेलं असतं म्हणजे जिऱ्याची पूड घातलेली. ते एखादं मिनिट मी हलवून घेतलं आणि त्याच्यानंतर इथं घातलेलं आहे मी लसूण आणि जे खोबरं आपण कोथिंबीर घालून बारीक केलं होतं ना तर ते घालून घेतलेलं आहे. त्यालाही 1-2 मिनटं मी लो फ्लेमवर तसं छान भाजून घेतलेलं आहे बघा. तर आता इथं थोडीशी मी कोथिंबीर घालते. तर कोथिंबीरीलाही छान हलवून घेतलं आणि त्याच्यानंतर हे जे कारलं होतं आपण स्वच्छ धुवून घेतलेलं तर ते इथं बघू शकताय बघा, अजून दाबल्यानंतर त्याच्यातून पाणी निघतंय. तर ते होईल तेवढं दाबून मी काढलेलं आहे पाणी, म्हणजे थोडासाही कडवटपणा त्याच्यामध्ये राहणार नाही. आणि सगळ्या बिया वगैरे सगळ्या आपल्याला ह्याच्यामध्ये घालून घ्यायचे. तर इथं घालायचं आपल्याला चवीपुरतं नमक. मी साधारण इथं 1.5 चमचा नमक घातलेलं आहे, कारण कारलं हे भाकरीसोबत खायचं आहे आणि ज्वारीच्या भाकरीला आपण नमक घालत नाही, पूर्ण सपकच लागतं त्याच्यामुळे. मी कारल्यामध्ये जरा थोडंसं नमक थोडं जरा म्हणजे बरोबर घालते एकदम व्यवस्थित, थोडंसं जास्त झालं तरी भाकरीबरोबर चालून जातं म्हणून.
आणि त्याला छान परत मस्त असं हलवून घ्यायचं आणि थोडा वेळ आता इथं झाकण बंद करून ठेवते मी एकदम लो फ्लेमवरती. आणि त्याच्यानंतर मग परत आपण म्हणजे एक अर्धवट शिजलं की नाही कारलं, थोडंसं वाफरलं की नाही, त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. तर हे बघा इथं बघू शकता थोडंसं वाफरलेलं आहे. तर शेंगदाणे जे आपण बारीक केलेले असतात तर ते एकदम बारीक पावडर नाही करायचे, थोडेसे मोठे मोठे ठेवायचे. इथं बघू शकताय बघा तुम्ही. तर काय होतं की ज्यावेळेस आपण कारलं खातो तर असं शेंगदाणा असं दाताखाली घालला ना आणखीन छान लागतं खायला. तर ह्याला परत अजून एक 5 मिनटं मी झाकून ठेवते आणि म्हणजे मग परत आणखीन छान मस्त शिजेल. आणि तुमच्याकडे जर लोखंडाची कढई असेल तर तुम्ही होईल तेवढं लोखंडाच्या कढईतच बनवा. मी पण नेहमी लोखंडाच्या कढईतच बनवते कारलं, पण आज त्याच्यात मेहंदी भिजू घातलेली असल्यामुळे मला ते इकडे वापरता नाही आली. तर इथं बघू शकताय बघा कारलं आता एक 5 मिनिटांनी मी परत झाकण त्याचं उघडलेलं आहे. तर इथं तुम्हाला मी दाखवते शिजले का नाही ते. तर हे बघा शिजले किती छान. एखाद दुसरी जाड फोड असेल तर थोडासा वेळ लागतो, पण होईल तेवढं आपण चिरून घेताना पातळ कट करायचं म्हणजे छान शिजतं लवकर. तर इथं बघू शकताय बघा किती मस्त बनलेलं आहे. असं कोणाकोणाला असं वाटलं की इथं कारलं बघितल्यानंतर की बाबा खायची इच्छा झाली आणि तोंडाला पाणी सुटलं असं. तर हे बघा मी फोडीसुद्धा दाखवते. आणि हळद आपण भरपूर वापरल्यामुळे त्याचा कलरही खूप छान येतो आणि तुम्हाला माहिती आहे हळदीने तर चव खूप छान येते. तर हे बघा इकडून कशा दिसतात कारल्याच्या फोडी. तर मस्त असं भाकरीबरोबर ताव मारायचा बघा आता, खूप छान. म्हणजे आम्ही इतक्या आवडीनं खातो ना घरामध्ये सगळेजण कारलं, सगळ्यांना खूप भयंकर आवडतं. तर आमचा आरवसुद्धा आवडीनं खातो. तर तुम्ही ह्या पद्धतीनं नक्की ट्राय करून बघा. तर आता हे थंड होईपर्यंत मी असंच ठेवणार आहे कढईमध्ये आणि जेवायच्या वेळी फक्त ते घ्यायचं वाढून आता. आणि तुम्हाला एक कारल्याचा किस्सा सांगू का? म्हणजे आता किचन कट्टा मी आवरून घेते घासून पुसून तोपर्यंत. एक दिवशी असंच की मटण आणलं होतं घरी आणि ते मटण आणलं, मीच बनवलं होतं. मटण पण खूप छान बनलं होतं, पण असं झालं होतं की असं वाटायचं नाही आज मटण नाही खायचं, आज फक्त कारलंच खायचं आहे. म्हणजे कारलं पण एवढं छान बनलं होतं, म्हणजे नाही का मला सांगायचा मुद्दा की नॉनव्हेज आपण खातो, म्हणजे तुम्ही तर बघताय आम्ही तर भरपूर प्रमाणात नॉनव्हेज खातो, पण कारलं बनवल्यानंतर असं होतं ना की म्हणजे 50-50 चालू असतं नाही का, बाबा खाऊ की नको. मग परत नंतर असं होतं की जाऊ दे मटण परत खाता येईल, आज कारलंच खाऊन घेऊ, असं होतं. म्हणजे एवढं छान बनतं ते कारलं. त्याच्यामुळे आता कसं तुम्ही मला कमेंट करून रिक्वेस्ट करून सांगितले ना की ताई मला कारल्याची रेसिपी शेअर करा आमच्यासोबत, तसंच आता आज मी तुम्हाला रिक्वेस्ट करून सांगते, नक्की नक्की ह्या पद्धतीने बनवून बघा, कसं बनतंय ते पण बघा, सांगा मला कमेंट करून आणि खाल्ल्यानंतर तेही सांगा चवीला कसं लागतंय ते. आणि तुम्हाला म्हटलं तसं हिरवी मिरचीच्या ऐवजी तुम्ही घरचं तिखटसुद्धा वापरले तरी चालेल. आणि बाकी तर मग मी तळणीचं कारलं पण बनवते, तर त्याचीही रेसिपी तुमच्यासोबत मी लवकरच शेअर करेन परत, म्हणजे तुम्हाला जर आवडत असेल पाहायला तर. आणि मग काय आता इथं घेते आवरून सगळं.
आणि तुम्ही परवाचा व्लॉग पाहिलाच की ह्या आठवड्यामध्ये ब्लाऊज शिवायला लागल्यामुळं थोडंसं किचन कट्टा वगैरे घासून पुसून घ्यायला थोडासा टाईम कमी होता. म्हणजे पुसून घेत होते पण एकदम घासून वगैरे नाही झालं, म्हणून मग आज थोडंसं सगळं टाईल वगैरे म्हटलं घेऊया घासून, म्हटलं आवरून घेऊया. आणि मग तोपर्यंत काय मी आवरत होती तोपर्यंत आस्था मॅडम आल्या आमच्या आणि मग तिला भूक पण लागली होती. मग त्याच्यामुळे मग म्हटलं 2च मिनटं थांब म्हणलं, अगोदर पटकन एवढा कट्टा पुसून घेते आणि मग पटकन तुला जेवायला देते म्हटलं. म्हणून मग मी पटपट आवरायच्या तयारीला लागले होते. आणि आज काय आजच्या व्लॉगमध्ये आत्ती तुम्हाला दिसल्याच नाहीत, कारण आत्ती गेल्या होत्या भाजी आणायला. म्हणजे मेथीची भाजी मळ्यात आपली नाही का भरपूर आलेले आणि मग ते जायचंच झालं नाही, म्हणून मला म्हटलं तुझं काम आवरेपर्यंत मी जाऊन भाजी घेऊन येते म्हणून आत्ती गेलेलं, त्याच्यामुळे त्या तुम्हाला आज ब्लॉगमध्ये दिसलं नाहीत. मलाही थोडं मिसिंग मिसिंग वाटायला लागले. तर पण काय आता असं आता तेवढा जेवढा ब्लॉग शूट केला तेवढा म्हटलं तुमच्यासोबत शेअर करू. आणि आत्ता तर नाही आहेत, पण परत आम्ही जेव्हा जेवायला बसतो त्यावेळेस मी ब्लॉग शूट करेन, तर त्यावेळेस तुम्हाला आत्ती दिसतीलच ब्लॉगमध्ये. कारण आता मी जर म्हटलं नसतं तर तुम्ही विचारलंच असतं की आत्ती कुठं आहेत म्हणून दिसल्या नाहीत आज ब्लॉगमध्ये म्हणून, असं म्हणून सांगितलं तुम्हाला. तर चला आज त्याला जेवायला देते. आज एक मस्त असा थोडा दुसरा एक नवीन डान्स शिकलेले, तर तोही तुम्हाला मी दाखवते. आणि मग आज त्याला जेवायला देऊन आम्हीही जेवायला बसतो. मस्त असं कारला आणि भाकरी. मग <laughs> तर आस्था काय कारलं तिला कधी दिलं नाही खायला, त्याच्यामुळे काय आज दिलं नाही. मग मी म्हटलं तिच्यासाठी फ्लावर आणि मटरची भाजी होती तर ती तिला दिली. तर तुम्हाला दाखव.
असताना नवीन एक डान्स करायला शिकले. हा कर बर बघू. हा
ए
छान छान छान. ओ दूधवर यायला लागले का? आस्ताच लक्ष आहे हाय ना. फुक जाते का तो फुकल्यावर? हा? <laughs> तोंडावर ओढल. राहू दे राहू दे राहू दे.
असं या काय येतंय?
गेलं की बघ, ते गेलं. भाजी बनते इकडं कारलं.
कसं गेलं? खाली पडलं काय?
नाही गेलं, आत पातेल्यातच गेलं. मस्त डान्स करते ना आस्था. हा अजून आंघोळ केली नाही असताना आमच्या, है ना? कधी करणार आहे आंघोळ?
पुन्हा
परत करणार. बर मग तू जेवण करून घे, मग आंघोळ करू आपण. हा है ना?
नाही, पुन्हा पुन्हा दादा आल्यावर.
परत कधी? दादा आल्यावर, दादा दुपारी यायचा.
पुन्हा या.
बरं ठीक आहे, दादा आल्यावर पुन्हा करू आंघोळ.
तर आत्ताचं जेवण झालं आणि त्याच्यानंतर आत्ती आणि मी इथं बसलेलो आहे जेवायला. तर इथं बघू शकता, हे बघा कारलं तुम्हाला दाखवलेलं आता एकदम पूर्णपणे थंड झालेलं आहे. तर म्हणून मग बसलो जेवायला. म्हटलं थंड झाल्यानंतर भाकरीसोबत खूप छान लागतं. तर घेतलेलं इथं ताट वाढून फ्लावर मटरची भाजी आहे, इकडं मी आत्तींचं ताटसुद्धा रेडी केलेलं आहे. तर या सगळेजण मस्त असं जेवायला <laughs> आणि मग काय एन्जॉय करा कारल्याची भाजी.
आत्या या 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 जेवायला सगळेजण. <laughs>
तर ही कारल्याची रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी वाटते ते नक्की कमेंट करून सांगा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.